नमस्कार मित्रांनो, हे जे मुगवली मंदिर आहे पुरा फार प्राचीन मंदिर आहे. साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे.
नमस्कार मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत ते माणगाव तालुक्यातील स्वयंभू गणपती मंदिर मुगोली येथे. तुम्हा सर्वांचे आपणा या कोकण टूर यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. हे स्वयंभू गणपती मंदिर माणगाव तालुक्यातील मुगोली येथे असून माणगावरून साधारण तीन किलोमीटर अंतरावर मुगोली फाटा आहे. मुगोली फाट्यावरून मुगोली मंदिर हे साधारण एक किलोमीटर अंतरावर आहे. या मंदिराला भेट देण्याची वेळ सकाळी सहा ते रात्री नऊ या वेळेत आहे. आपण पाहू शकतो की इथे खूप छान असं निसर्ग सौंदर्य लाभलेलं आहे या गावाला आणि बरीचशी लोकं ही इथले स्थायिक स्थानिक आहेत. इथून साधारण रस्ते पण तसे पाहिले खूप छान आहेत, रस्त्यांचा काही प्रॉब्लेम नाही. आपण काही इथल्या लोकांशी संवाद साधण्याचा प्रयत्न करू.
इकडे इकडे येतो तुम्ही भेटाल ना नेहमी, इकडे येतो तेव्हा तुम्हाला नेहमी भेट भेटाल मला तुम्ही. भाऊ आलाय इथे मंदिराचा पाय पडतो.
मंदिराच्या दुसऱ्या कमानीजवळ आता आपण आलेलो आहोत आणि इथून साधारण शंभर मीटर अंतरावरती मंदिर आपल्याला पाहायला मिळणार आहे. ॲट the end आपण मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. आपण पाहू शकता की सूर्यसुद्धा मावळत चाललेला आहे. इथे पार्किंगची खूप मोठी व्यवस्था आहे.
आपण स्वयंभू गणपती मंदिर मुगवली इथे आपण आलेलो आहोत. मंदिरामध्ये जाऊया, प्रवेश करूया, बघूया मंदिर कसं आहे ते. नमस्कार मित्रांनो, हे जे मुगवली मंदिर आहे पुरा फार प्राचीन मंदिर आहे. साधारण साडेतीनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे संपूर्ण शेती होती. शेती करत असताना त्याचा फाळ नांगराचा तो जमिनीमध्ये गुंतला, तिथून रक्त वाहू लागलं. तर त्यांनी आजू आजूबाजूचे गावाले त्याचे आहेत त्यांना बोलवलं, सगळं पाहि पाहिलं त्यांनी. तर त्यामध्ये त्यांना ह्याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी त्यांनी गोरेगावात एक जाणकार व्यक्ती आहेत त्याला बोलवलं इथे आणि त्याकडून माहिती काढून घेतली. तर त्यांनी सांगितलं की हे जे मंदिर आहे हे स्वयंभू आहे आणि तेव्हापासून साधारण साडेतीनशे वर्षापासून हे मंदिर आहे इथे अस्तित्वात. आणि एकोणीसशे सत्त्याण्णवपासून प्रत्यक्षपणे गणेशोत्सवाची सुरुवात करण्यात आली. प्रत्येक गणेश चतुर्थीला माघी आणि गणेश चतुर्थीला दोन इथे उत्सव साजरे होतात गणपतीचे. साधारण पंधरा ते वीस हजार लोक व्हिजिट देतात त्या दिवशी मंदिरात. हे मंदिर आहे खूप स्वच्छ आहे आणि एकदम शांत वातावरण आहे या मंदिरामध्ये आणि एवढं मस्त वाटतं की इथे प्रसन्न वाटतं आल्यानंतर. तर तुम्ही मुंबई पुण्यातून जर येत असाल तर मुंबईवरून साधारण दीडशे किलोमीटर आहे आणि पुण्यावरून साधारण एकशे वीस किलोमीटर आहे. माणगावपासून जवळच आहे, तुम्ही कधीही येऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला आणखी काही फिरायचं असेल तर बाजूला आर डी वॉटर पार्क आहे, बाजूला हॉटेल लाईन आहे हायवेला लागून, तर तुमची जेवणाची पण काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला.
इथे स्वतः गावातील लोक स्वयंस्फूर्तीने काम करत असतात स्वच्छतेचं. तर तुम्ही यायला नक्की व्हिजिट द्या, ह्या ह्या मंदिराला नक्की व्हिजिट द्या.
मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.